श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत अशीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उद्या दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्या एका झाडाला नक्की स्पर्श करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, उद्या मंगळवार 26 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 26 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 5:46 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6:06 संपेल. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. भगवान दत्तात्रयाची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्ताची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्त जयंतीची पूजा. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रय स्तोत्राचे पठण करावे. जन्मोत्सव साजरा करणे. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन, कीर्तन कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूची पूजा धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे.
महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व आहे. दत्त श्री गुरुचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेम भावे, ब्रह्मा विष्णू महेश एकत्र आले, मन हे न्हाले भक्ती डोही, अनुसया उदरी धन्य अवतार, केलासे उद्धार विश्वाचा या. माहूर गडावरी सदा कदा वास, दर्शन भक्तास देई सदा, चैतन्य झोळी विराजे काखेत, गायीच्या सेवेत मन रमे. 24 गुरुचा लावियला शोध, घेतलासे बोध, विधी विविध गुणी महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती यंदा कधी आहे, ज्याबद्दल भाविकांमध्ये संभ्रम आहे. पौराणिक कथेनुसार दत्तात्रयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरा करण्यात येतो. दत्त जयंती 25 की 26 डिसेंबरला कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे? औदुंबरमध्ये दत्त जयंतीचा उत्सव सोमवारी 25 डिसेंबर पासूनच साजरा करण्यात येणार आहे. पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीत दिवा लावून दत्तात्रेयाला अर्पित करावे. शत्रूपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्याच्या 11 पानांवर 5-5 लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्या. भाग्य उजळण्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. तसेच साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्रांची उपासना केली होती. औदुंबर वृक्ष महात्म्य. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे आपल्याला फळ मिळते. जर तुम्हीही औदुंबर वृक्षाला या दिवशी स्पर्श केला तर 7 जन्माचे दारिद्र्य दूर होईल, भाग्य बदलते. एक वेळ उपाशी राहिलात तरी चालेल, पण दत्त जयंतीला ह्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा. 7 जन्माचे तुमचे दारिद्र्य दूर होईल, घरात सुख शांती नांदेल, घरात पैसा भरपूर येईल, तुमच्या घरात लक्ष्मी पाणी भरेल.
आणि तुमच्या घरात सोन्याचा धूर निघेल. अशा प्रकारे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.